आमरस जर का केला असेल तर त्याच्यासोबत खाण्यासाठी पोळी लाटायची गरज नाही किंवा पुरी तळायची गरज नाही, तर झटपट असे जाळीदार धिरडे तुम्ही करू शकता. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर आज आपण आमरस आणि धिरडे हा पारंपरिक पदार्थ करणार आहोत. तर पहिल्यांदा अर्थातच आपण आमरस करून घेऊयात. त्याकरता आंबे थोड्या वेळ थंड पाण्यामध्ये बुडवून ठेवले होते, म्हणजे चीक वगैरे असेल तर तो निघून जातो. आता आमरस तुम्हाला कोणत्या पद्धतीनं आवडतो त्यानुसार आंबा असा पिलपिला करून रस पिळून घेऊ शकता. कोयला लागलेला रस पिळून घ्यायचा आहे. ज्यांना आंब्याच्या रसात थोड्याशा गाठी असलेले आवडतात, अगदी एकजीव असा आमरस आवडत नाही, त्यांनी या पारंपरिक पद्धतीनं आंब्याचा रस करून घेऊ शकता. आता ज्यांना आमरस अगदी एकजीव असा आवडतो, ज्याच्यामध्ये गाठी असणार नाही किंवा केसर असणार नाही, तर त्यांनी आंबा असा चाकून कापून चमच्यानं त्याचा गर काढून मिक्सरच्या भांड्यात काढून घ्या. कोयला लागलेला गरसुद्धा काढून घेतला आहे. याच्यामध्ये आवडीनुसार आंब्याच्या गोडीनुसार साखर घालायची आहे आणि मग मिक्सरवर हे फिरवून असा आमरस करून घेतला. अर्थातच गरजेनुसार पाणी किंवा दुधाचा वापर तुम्ही रस करताना करू शकता. तर अशा प्रकारे आमरस करून घेतला की त्याच्यामध्ये स्वादासाठी थोडीशी वेलची पूड घातली. यापैकी ज्या पद्धतीनं तुम्हाला आमरस आवडतो त्या पद्धतीनं तुम्ही आमरस करून घेऊ शकता. हा असा मस्त आंब्याचा रस करून थंडगार होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिला की आता धिरडं करायला घ्यायचं आहे. याकरता एक कप गव्हाचं पीठ घेतलंय. याच्यामध्ये एक मोठा चमचा ज्वारीचं पीठ घातलं, एक मोठा चमचा म्हणजे एक टेबलस्पून बेसन पीठ घातलं आहे. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घालायचं आहे. आता गोडाच्या पदार्थांसोबत हे धिरडं आपण खाणार आहोत, त्याच्यामुळे मीठ पुरेसं हवं. मीठ जर का कमी असेल तर चांगलं लागत नाही. आमरससोबत हे धिरडं खाणार आहोत, त्याच्यामुळं बाकी याच्यामध्ये लसूण, ओवा, जिरे, कोथिंबीर असे कुठलेही मसाल्याचे पदार्थ घातलेले नाही आहेत. अगदी पोळीप्रमाणेच प्लेन अशी धिरडी असणार आहेत, फक्त ती पोळीपेक्षा मऊ असतील. आता लागेल तसं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना याच्यामध्ये गाठी होऊ शकतात, त्यामुळं असं एकसारखं फेटून गाठी काढून घ्यायच्या आहेत. साधारण दीड ते पावणे दोन कप पाणी घालून हे असं पातळसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे जे पीठ आहे ते डोशाच्या पिठापेक्षा पातळ हवं. हे असं पीठ भिजवून झालं की झाकून दहा मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. आता धिरडं करून घेताना तवा चांगला धूर येईल इतपत तापलेला हवा. त्यावर असं तेल लावून घेतलं. तेल असं पसरून घ्यायचं आहे. मग पळीनं किंवा फुलपात्रानं असं धिरडं सोडायचं आहे.
कडेनं थोडंसं तेल सोडलं. झाकण ठेवून एखाद मिनिट धिरडं वाफवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर धिरडं शेकून घ्या. हे असं एखाद मिनिट धिरडं वाफवून घेतलं आणि मग ते दुसऱ्या बाजूनं पलटलं. दुसरी बाजूसुद्धा मध्यम आचेवर अशी छान शेकून घेतली. तर अशा प्रकारे आपलं जाळीदार गव्हाच्या पिठाचं धिरडं तयार झालं. आता वरवर पाहायला गेलं तर हे धिरडं करायला अगदी सोपं वाटतं, पण हे करताना चुका काय काय होऊ शकतात तर जर का तवा चांगला तापलेला नसेल, व्यवस्थित तापलेला नसेल तर धिरडं जाळीदार होणार नाही. ते असं अगदी पोळीप्रमाणे बसतं, अजिबात जाळी पडत नाही. किंवा जाळी जर का पडत नसेल तर त्यामागे आणखी एक कारण असू शकतं, ते म्हणजे पीठ जर का पुरेसं पातळ नसेल तर. भिजवलेलं पीठ जर का पुरेसं पातळ नसेल तरीसुद्धा धिरड्याला जाळी पडत नाही. त्यामुळे धिरडी जर का जाळीदार होत नसतील तर या दोन गोष्टी अवश्य चेक करा. तव्याला सुद्धा तेल व्यवस्थित पुरेसं लावलेलं हवं, अगदी वरवर पुसलेलं नको. आता दुसरी चूक अशी होऊ शकते की पीठ गरजेपेक्षा जास्त पातळ झालं. जर का पीठ जास्त पातळ झालं असेल तर धिरडी अगदी मऊ लिबलिबीत होतात, तुम्हाला ती पलटता येणार नाहीत किंवा उचलता येणार नाही. त्यामुळं पीठ जर का जास्त पातळ झालं असेल तर त्याप्रमाणे गव्हाचं पीठ किंवा थोडंसं बेसन पीठ, ज्वारीचं पीठ वाढवू शकता. तर ही धिरडी करण्यासाठी साहित्यही फार काही वेगळं लागत नाही, आयत्या वेळी अगदी पटकन करू शकता. तसेच पोळीपेक्षा कमी कष्टात होतात, पुरीप्रमाणे तेलकटही लागत नाहीत. तर अशी ही dhirde ani aamras तुम्ही नक्की करून बघा. जर का तुम्हाला अगदीच असं गोड गोड आवडत नसेल तर याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी कैरीची एखादी तिखट चटणी किंवा लोणचं घेऊ शकता. तर अशी dhirde ani aamras तुम्ही नक्की करून बघा. आणि याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.